मी मी सांगितलं ना अगोदरच मी घाबरत कोणालाच नाही म्हणून घाबरायचं नाही फक्त आता लिंकची जोडायला चाललेली आहे येऊ द्या आता एक दोन दिवसात तीन दिवसात येणार मी सांगितलं ना आका शंभर टक्के थ्री झिरो टू मध्ये सुद्धा आहे बरं का आकांच्या आदेशाशिवाय होत नाही आणि नऊ तारखेला घटना घडली ना आठ तारखेला आका तिथं एका इंग्लिश दारूचं लायसन भेटलं आहे मला वाटतं त्यांनी कुठून तरी ही कथा आणलं आहे बहात्तर का काय बिहरबार आहेत त्या केसमधील त्या सगळ्यांचा खोटा उठायसाठी त्यांनी ते आणलं केलं आहे त्याची प्रत सुद्धा माझ्याकडे आली आकांच्या याची आणि मला वाटतं इथं काहीतरी जमिनी कोणाच्या शेतकऱ्याच्या नमवस्ता हे आता काहीतरी चाललंय बा रिसॉर्ट काहीतरी आत्ता जाता जाता जरा बघा त्याच्यानंतर ते काय म्हणतात आपला फा समोर फाटेवून बीडला जाताना तुम्ही काही जे मास्तजोगला जाताना जरा रिसॉर्ट कुणाचं चाललं आहे कुणाच्या जागेवर चाललं आहे तिथले शेतकरी टाव पडतायत की बाबा आमची जमिनीवर तुम्ही बांधकाम कसं काय करायला लागलं नाही नाही म्हणे हे आमची जमीन आहे ते बीडचा तहसीलदार कोण आहे त्याला जाऊन विचारा ना तुम्ही त्यांच्याकडे तक्रार आलेली आहे बीडचे तहसीलदार काय झोपा काढतात महसूलचे तुमची जमीन आहे त्याच्यावर मी रिसॉर्ट बांधायला चालू करायचं आणि शेतकऱ्याच्या जमिनीच्या दुसऱ्याचं ते काय मोर मोकरायचं आणि स्वतःच्या शेतात नेऊन टाकायचं अरे वागणं पूर्ण झालंय बाबा हे काय याला काही लिमिटेशन आहेत का नाही आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय नाही आणि उंबरकर का हिवर काय आहे त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे आणि किती लाखात मिटलय काय मिटलय ते बी मला आलंय येणार आहेत ते लोक मला भेटायला आणि ज्यांनी परळी शहर सोडले त्याची बी यादी तो मला उद्या देतो परळीत शहर सोडून गेलेत ते आणि कोणाच्या मौक्याच्या जे मी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायचं आणि वीस दोनशे रुपयाची वस्तू असली की म्हणायची द्या वीस रुपयाला नाही ना दिली तर लगेच तिथं हे आम्हाला थांबचीच म्हणायचं ही इतकं वागणं वाईट असते काय हा अरे तुम्ही आम्ही तर नव्याण्णवचे आमदार आहेत आणि तुम नव्याण्णवपासून आमदार आहेत बाबा कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचं जेव आवारे मानल्यावर इतकं जमायचं हां हे वागणं कुठलं पद्धत कुठली अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा आय एस आय पी एस ला सुद्धा कसं बोलायचं कलेक्टरला कसं बोलायचं यांचं बोलणं कसं असतं काय असतं मी खाजगीच सांगेल तुम्हाला याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असतील पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना माझी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना साख्या भावासारखे राहतो ते कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात याचं मनाला थोडा तरी विचार करून थोडंसं मला वाटतं अंदर खुदके झाके जरा बघावा ना तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते हे आत्ता ह्या पाच वर्षात असे का वागायला लागले आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात काय काय नाही हे जरा लोकांना एकट्या त्या ती माऊली जी बाडबाड करते काय त्यांचं नाव आहे आजपर्यंत मी कधी म्हणलो नव्हतं त्या मध्येच राहतात मला वाटत हा आणि पिस्तुलाचे लायसनिला शिफारसी कोणच या अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पोचता वर गोळ्या हातात तुम्ही आणि बापाचं लायसन पोरगा पिस्तोल काय चाललंय बीड जिल्ह्यामध्ये हा आणि हे लायसन कोणी दिले त्यांना रद्द करावेत आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही नमिता मंडळांचं मतदान कशामुळे कमी झालं माधव जाधवला रटून हाणलंय आणि गोळ्या ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा मीडियाला दिसत नाही तुम्हाला तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती ती क्लिप परत परत दाखवा पर ना महाराष्ट्राला दाखवा जगाला दाखवा त्या माधव जाधव असं वरून तो पोरगा असं बोलतोय पोलिस आला अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचं झालो बाबा पंचावन्न वर्षाचं होतो आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजवून भेटक्या वाजवून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली हा काय नाव आहे ते पोरगा फळ नावाचा काहीतरी मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का सगळं कोड गोड कोड दिसतंय का बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही माझा सवाल चौथा स्तंभ आहे तुम्ही माझी विनंती आहे तुम्हाला पाया पडून विनंती आहे की ते दाखवा ना आणि चाळीस पवारांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं तीनशे सातचा सा। खोटा ते डॉक्टर कोण आहे परळीचा देशमुख हल्ला आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाचं झालं नाही त्याच्या विरोधात अट्रॉसिटी तीनशे चोपन्न खऱ्या घटना आहे का ती तुम्हीच माणसं पाठवायच तुम्हीच करायला हवायच आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा ही मानसिकतेतून ते घटना घडलेली खरी घटना आहे का ती आणि किती लोकांचे मर्डर झाले संगीत दिगोळे पासून आतापर्यंत हे काल परवाचा सोना न काय तुक बवनगीचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात हा काय का त्याच्यात तरी मी त्याच नाव टाकलं एक साध मीडियाने माझी विनंती आहे बाबा आम्ही नाही बोललो परंतु बवनगीते खरच आरोपी आहे का त्याच राजकारणामध्ये विरोधात लोक असतील अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचं यादी माझ्याकडं कर। किती खून झाले ती त्याची बी यादी आली उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला